एक शब्द असतो की आता आयुष्यभर बघायला गेलं तर तो शब्द
ए भाऊ, एक वेळा एक वेळा माया किती होत होता आता माहिती आहे का होतं माझी माया कुठं होतं
का मी काय
हॅलो, हाय, कोणी आहे का लाईव्हला?
लहान होता.
त्यामुळे किंवा
माया कुठं होतं भाई खायला गावामध्ये आणि काय दूर होता आणि माया कुत्र्याने मी मग भाऊ
चला लवकर लवकर सगळ्यांनी या की लाईव्हला.
व्यवहार ज्ञानामुळे किंवा
आता आता याच्यावर जाऊ जाऊच पडे याच्यावर.
जेवलात का सर्व?
मला तसं संचालन करता येणार जागा तर त्यामुळं सुद्धा
ए भाऊ लवड्या, उद्या भेट बरं लवड्या अशी छक्के मारीत ना बॉल बी नाही भेटत ना तुला.
काही बोलण्यात मी लक्षात माझी बायको पण मला म्हणत असते की
चाल. मस्त तर ते
त्याच गोष्टीमुळे मला थोडंफार शब्द बोलता आला आणि फीलिंग्स लागत नाही.
बस तो कवाय खूप चार. बे प्रताप, मजाक मत कर बे, मजाक मस्ती में आज काटेंगो.
परंतु आधी एवढी अशी हे नाही, पण ट्राय करा. पण मला एक गोष्ट सांगायची सर्वांना की
हॅलो, या की राव लवकर लवकर लाईव्हला.
मी लग्नाच्या अगोदर क्लास केला होता
कोण आहे का? कोणीच नाही लाईव्हला, सगळे झोपलात का काय?
तर
लवकर तू गेले
त्यानंतर
हम्म हम्म कोणीच आहे ना वाटतं लाईव्हला. झोपलेत का काय सगळे जेवून? आम्ही जेवून बाहेर फिरायला आलोय. शतपावली करायला, शतपावली.
म्हणून सांगण्यात
बांधण्यात आले ते.
शतपावली करायला आलोय आम्ही.
बारावीला गेलो
समोर पाय ना बे, अंधा आहे क्या?
कोणीच नाही आलेलं लाईव्हला, असं कसं? या की लवकर लवकर, कोणीतरी या.
बाकी काय आणखी काय सांगायचं? कोण असं यू एसमध्ये कोण आहे का म्हणजे पुस्तक वाचायला आवडणारे आणि आहे तुमच्या वाचनातलं एखादं रेकमेंड करत जा आम्हाला किंवा बुक. माझे फेवरेट बुक
Prashant hi, Deepak Thorat hi, Prashant super.
एक होता कारवड,
काय हो सुपर?
मला वाचनात मिळालं.
जेवलात का तुम्ही सर्व?
जे ते
काय चाललंय?
वाचन आहे बायोपिक.
एकदम छान, एकदम दुसरं माझं मोठं ते
हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? जेवलात का? तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. झाली का सगळ्यांची दिवाळीची शॉपिंग वगैरे सगळं काही? निखिल जाधव हाय.
तुम्ही पण कमेंट करत चला, म्हणजे मी लवकरात लवकर लाईव्ह
तो तुला
इकडं आलोय नागपूरला.
चला लवकर लवकर सगळ्यांनी कमेंट करत जावं. तुम्ही गप झाले की मी गप होणार. मी एकटी काय बडबड करणार? तुम्ही माझ्याशी बोलतला की मी पण बोलेल. निखिल जाधव, जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का? जेवणच बाहेर आलेलो शतपावली करायला.
धन्यवाद शांताराम धन्यवाद. खूप दिवसांनी शांताराम आपण लाईव्हला भेटतो. नमस्कार दादा.
हो, काय चाललंय निखिल मग? कसे झाले दिवाळीची शॉपिंग वगैरे झाली का करून?
तुम्हाला तुमच्या परिवाराला खूप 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 धन्यवाद शांताराम. खूप दिवसांनी मी पण आलो.
दीपक तुला जेवण झालं का? हो झालं दीपक दादा, तुमचं झालं का?
करून करायला आणि त्यासाठी आपण सर्वांनी मला शुभेच्छा देत आहे, तसं माझ्याकडून आपल्या सर्वांना
दीपक थोरात, ताई तुमचा आवाज येत नाही. आवाज येत नाही माझा?
नमस्कार,
दीपक दादा, येतोय का नाही आवाज?
खूप शुभेच्छा.
जय श्री मराठी. तू कुठे राहते? मी पुण्याला राहते.
दिवाळीला आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होवो अशी सदिच्छा.
पुण्याला. तुम्ही कुठनं जयश्री?
लाईव्हला थोडं मला कमी वेळ भेटतोय, त्यामुळे
चंदन कुमार, कैसे हो आप? एकदम मस्त मजे में. आप कैसे हो?
सर्वच सर्वच्या सर्व
ठाणा, ओके.
इकडे नागपूरमध्ये
निखिल जाधव, हो झाले तुमची? हो, आमची काल झाली शॉपिंग सगळी.
इथं छानपैकी बोलण्यासाठी
गणेश दादा नमस्कार, कशा आहात तुम्ही? जेवण झालं का? हो गणेश दादा, झालं जेवण, जेवूनच बाहेर आलेलो.
नवरदेवाने.
खूप जबरदस्त कमेंट केली या बिहारी.
ते
चांगली.
हम ठीक है. स्टेज शो करते हो क्या आप? कहाँ से हो? नहीं बाबा, मैं नहीं कोई शो वगैरह करती हूँ.
शिक्षण
दोन तीन दिवस कुठे गायब होता?
किंवा
नाही, मी रोज लाईव्हला आहे गणेश दादा, गायब नाही मी, कंटिन्यू लाईव्हला आहे. फक्त कालच थोडं मी लाईव्हला नव्हती.
किंवा दगडाला तुम्हीच
काल शॉपिंगला गेलो होतो, यायला रात्रीचे साडे दहा अकरा वाजलेत.
हे
त्यापुढे जेवलो वगैरे, झोपायला एक वाजला, त्यामुळे लाईव्हलाच आले नाही काल.
म्हणजे त्यावेळेस
नाहीतर मी आहे, रोज लाईव्हला आहे.
बरेच
निखिल जाधव फराळ झाला? हो झाला. नव्हते, होते. तुम्ही नव्हता कदाचित लाईव्हला.
हिंदी
होते मी, फक्त मी कालच नव्हते लाईव्हला.
दोन्हीचे जे दिलदार आहेत ना, त्याच्यावरती मी शूट करत होतो.
काय काय केले शॉपिंग?
त्यामध्ये एक सीन होता की
शॉपिंग काय, कपडे वगैरे. मुलांना ड्रेसेस, मिस्टरांना कपडे घेतले.
तो जो यू पी एस तिथं नेम नेमलेला असतो, तो असतो बाहेर अदर स्टेट असतो, बिहार वगैरे. तर त्याला त्याच्या अंडर काम करणारा इन्स्पेक्टर हा म्हणतो की यहाँ का बिहारी है, इसलिए मेरे पास चांस नहीं है, बिहारी कैसे तो त्यानंतर तो अंडर जो असतो तो त्याला म्हणतो की बिहारी होना ज़्यादा ज़्यादा कॉम्प्लिकेटेड है, जब मैं हम होते हैं
गणेश, दिवाळीचं फराळ झाले का? हो झालं.
मैं की जगह हम बोलने लगता हूँ. बिहारी
तुमच्याकडे झालं की नाही सगळ्यांकडे दिवाळीचं फराळ रेडी?
तर या कमेंटवर क्या तर सर्वांनी व्हिडिओ माझ्या चॅनलच्या पडतायत.
काय काय बनवले आहे? काय मी तर काय नाही बनवले. मी इकडे नागपूरला मम्मीकडे आली आहे. मी काय अजून बघितलं नाही मम्मीने काय काय बनवले, काय काय नाही. कारण मला वेळ नाही भेटलेला तेवढा. आजचा पण दिवस असाच गेला माझा इकडे तिकडे.
ते काय आपल्याला बनून बघून काय खायला मिळणार नाही. मम्मी काय द्यायची नाही खायला लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय. त्यामुळे आम्ही काय डब्बे उघडून काय बघितलंच नाही, काय काय बनवले आणि काय काय नाही.
फोन आमच्या गावात
विकास दादा कात्रजकर ताई, रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार नमस्कार. ताई like done, thank you Vikas.
आहे की नाही यार?
काय थांबा, याच्यावर बसवता येतंय का? झोकाळा आहे झोकाळा. <laughs> झोका घेत घेत आपलं लाईव्ह चालू
एक काम कर ना,
हम्म? मजा येते.
कधी स्टीलचं दुकान दुकान गेलं
ताई जेवण झाले का ग माय? हो झालं जेवण, तुमचं झालं का?
बाकी काय सर्वांनी सांगत राहा जरा लवकर, कोण कुठून आहे, कोण कुठून बघतंय.
अजून बायचान्स गाडी आहे
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गाडी
चला लवकर लवकर सगळ्यांना लाईव्हला लाईक करत जावा. जे कोण नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कैलाश, I am Karnataka. Namaste Namaste ji.
हम्म.
बोला सूर्यवंशी, हाय, कशा आहात तुम्ही?
बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु तेवढा तुमचा पण रिस्पॉन्स पाहिजे.
बऱ्याच दिवसानंतर लाईव्हला माझ्या. इतके दिवस कुठे गायब होता? दूधवाला आत्ता आला.
हा?
दूध घेऊन.
दूध घेऊन इतका उशिरा का? ये बाप.
किती अकरा वाजले असतील ना?
हा?
अकरा वाजले ना?
हो, जवळजवळ अकरा वाजले. हो, अकरा वाजले.
विकास, धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा सगळेजण.
आज धनतेरस.
काही दिवाळीच्या शॉपिंगमध्ये वगैरे काही बिझी आहेत का काय? कोणी लाईव्हला दिसेना जास्त. लाईक केलं वहिनी तुम
आधी तुमची ती लिखाण जे सुरू होतं ते झालं का?
तुम्हाला तुझा भाऊजी. Thank you so much Bura Suryavanshi.
पदर आलेली पोत. मला आठवतं, माझ्या लक्षात आहे. खूप छान अं, शीर्षक आहे बरं काय, पदर आलेली पोत.
हम्म.
काय चाललंय मग अजून? कोण कुठे कुठे फिरायला चाललंय दिवाळीमध्ये? आम्ही तर आलोय बाबा.
नागपुरी भाषा का करून जायला दे भंडारी प्रमाण
विकास, तुम्हाला खूप खूप धन प्राप्ती हो आणि तुमची दिवाळी आनंदाची जावो.
का करून जाईली, का करून जायला, तो येऊन राहिला.
Thank you so much विकास दादा. तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
इथं आता दोन दिवस, आता इथं पंधरा दिवस आता राहील मी.
तुमची पण दिवाळी खूप खूप आनंदाची जावो.
आता जाईस तर माझा मुलगा पूर्ण आता भाषा इथलीच बोलणार. आणि तिकडं पुण्याला जरी गेलो तरी सहा महिने मग त्याचं चाललेलं असतंय, येऊ राहिला तो येऊ राहिला.
कैलाश, कन्नड भाषा येते का तुम्हाला? नाही बाबा. Travel with Swayam, like done ताई साहेब. Thank you so much Swayam दादा. जेवलास का? नाही नसेल जेवला, दुकानावर असशील, घरी जात असशील कदाचित.
परवा यायच्या अगोदर गावी जाऊन आलो आणि माझ्याबरोबर येताना मुलगा लागला होता मागं माझ्या, मी पण येणार म्हणून त्याला घेऊन गेलो.
विकास, मला ओळखलं का ताई? नाही हो, नाही ओळखलेलं. बोललोय का आपण याआधी?
आणि येत्या वेळेस काय झालं, लालपरीने आम्ही प्रवास करत होतो आणि येताना
स्वयं आता निघालो. ओके, जावा. तुम्हाला जेवायला साडेबारा एक वाजतील.
एस टीचे जे काही थांबे असतात मध्ये हॉटेलला वगैरे वीस पंचवीस मिनिटासाठी, तसं एका ठिकाणी गाडी थांबली. मग मी माझ्या मुलाला आठवलं आमच्या, तो म्हटलं आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम घेऊन गेलो हॉटेलमध्ये. त्याला म्हटलं थांब इथं, इथं थांब म्हटलं.
झोपाळ्यावर बसून बसून कंटाळा आलेला आता. जातो की लाईक डन. ओके. जोरात बोल की. खाल्लं नाही का? खाल्लं नाही रे, स्टॅमिना जरा कमी झालाय. लय जीव दमलाय दोन दिवसापासून. मी येत असतो अधूनमधून तुमच्या लाईव्ह मध्ये. आम्ही पुणेकर. अच्छा, असं बोलते की कुठे डाका टाकलाय जाते. कुठं जाऊ डाका टाकायला एवढा रात्रीची? कुठे जाऊ आता डाका टाकायला? हा, तुझ्या घरी येऊ का डाका टाकायला?
नितीन डी शिंदे, जेवण झालं का मॅम? हो झालं, तुमचं झालं का? रात्री डाका टाकतात. हो, रात्री तुझ्याच घरी येते डाका टाकायला, थांब की. लय गार वारं सुटले बाहेर. नितीन डी शिंदे, खूप सुंदर दिसतंय आजी ma'am. Thank you so much आजोबा. विकास, ओळख ठेवा ताई, कधी आलो तर लाईव्ह मध्ये. हो हो नक्की विकास दादा, नक्की नक्की ठेवेल. कुठे फिरतय? कुठे नाही, सोसायटी मध्येच आहे. हे बघा सोसायटी दिसतंय का? सोसायटी मध्येच आहे. विकास, बाकी काय तयारी केली दिवाळीची? दिवाळीची काय नाही असं स्पेशल तयारी, जी आपली नेहमी असते तीच. फटाके नाही फोडत का तुम्ही? फटाके फोडणार की लक्ष्मीपूजनच्या दिवशी. लाडू, करंजा, चिवडा. हो हो. तुमचं झालं की नाही? नितीन शिंदे, मुले कुठे गेली? मुलं झोपली. झोपलेत मुलं, उशीर झोपलेत. मुलं झोपल्यात. मिस्टर मिस्टर आहेत की झोपाळ्यावर बसलेत पुढं. झोपाळ्यावर बसून आहे ती मिस्टर झोपाळ्यावर. आम्ही असं बसलोय बाकड्यावरती. माग सोसायटीत बघा. जी आज सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. या मंगलमय पर्वाने आपल्या जीवनाचे आरोग्य, आनंद, धन, सम आनंद, समाधान आणि समृद्धी अखंड भरभराट नांदो हीच सॉरी बर का. मंगलकामना धनत्रयोदशीच्या दिवाळी दोन हजार पंचवीस. जेल तुम्हाला धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. नितीन या मॅडम कधी नाशिकला फिरायला? हो नक्की. नाशिकला आमची मावशी असते की. जे like done, thank you so much. खूप शांतता वातावरण आहे सोसायटीमध्ये. हो, खूप शांतता आहे. साफसफाई करून खूप दमल्यासारखं वाटतंय. था जरा झालंय, खूप दमल्यासारखं झालंय. काम जरा जास्त झालंय. कोणत्या सिटीमध्ये? मी आता सध्या इकडे आहे. मी नागपूरला आली आहे. माझ्या मम्मीकडे आहे मी. माहेर आहे मी माझ्या. नागपूर आहे नागपूर. मम्मीकडे आले आम्ही. नागपूरला आहे आम्ही, विदर्भला. सवय नाही ना, कसली सवय नाही ना? शांततेची सवय नाही का काय?
त्याच्यासाठी आम्ही
ते त्याच्यासाठी ते चालू केलं.
वेगळ्या
मजा आहे मग तुमची. कसली मजा? काय मजा बिजा काय नाही.
आम्ही आमच्याजवळ काही आहे त्याच्या सबूत, आमच्याजवळ भरपूर सबूत आहेत. किंवा या कामाचे व्हिडिओ आहे त्याचेवाले आमच्याजवळ खूप सारे प्रूफ आहे आणि हे
साफसफाई साफसफाई म्हणजे भावाचं लग्न आहे माझ्या सव्वीस तारखेला, त्यामुळे जरा थोडस चाललंय. काम काम लग्नाचं घर म्हणताना शेवटच्या क्षणापर्यंत काम असतातच, ती संपत नसतात. माहितीये ना लग्नाचं घर म्हणजे कसं असतं, त्यामुळे.
माझे म्हणणं आहे की जर चांगले असेल तर
एवढे मस्त लाईफ आहे, अजून काय पाहिजे? विकास, धावपळ. लाईफ आहे की छान. मी कुठं म्हटले मी माझ्या लाईफला कंटाळा आलाय का काय? लाईफ छान आहे माझी, मी हॅप्पी आहे, खुश आहे. तसं काय नाही मला, उलट मला छान वाटतं. पण काम तर थोडं असतंच की ते करायलाच पाहिजे.
तेवढं ते
तुमची मावशी कुठे राहते नाशिकला? नाशिकला मला एक्झॅक्टली ॲड्रेस माहिती नाही बरं का त्यांचं, कारण ते शिफ्ट झाले इगतपुरीवरनं ते नाशिकला शिफ्ट झाले, त्यामुळे मला इतकं परफेक्ट ॲड्रेस नाही माहिती. ते येणार आहेत आता दोन चार दिवसात. भाऊ माझा, त्याला घेईल मी लाईव्हवरती.
त्यामुळं रंगभूमीवरती येताना
या तेव्हा तुम्ही त्या विचारूयात त्याला आपण.
कॉपी घ्यायची
त्याला विचारते मी आल्यावरती.
तर
बरोबर ना ताई? काय बरोबर हो? कुठून बोलतोय आम्ही? पुणे. पुणे, बट आता मी नागपूरला आहे, माझ्या माहेरी. मी इगतपुरीमध्ये राहतो, खेडगाव. ओके.
राहुल मागे कमेंट केली लक्षात राहिलं. छान वाटतं.
नागपूरला थंडी आहे का? आहे. गार वारं सुटले आज तर आहे बाबा. काल तर आम्ही साडे दहा अकरा वाजेपर्यंत बाहेर होतो तर काय वाटलं नाही. पण आज जेवल्यावरती बाहेर निघालो तर गार वार वाटतंय. आज आहे थंडी.
सगळे भारी
गार लागायला लागले आज.
दुकानात आवडतं.
आळस हा माणसाचा शत्रू आहे. हो, माहित आहे की.
सध्या मी नागपूरमध्ये आहे.
पण कसं आहे, जरा थोडस सुट्टी असली कामावरनी की माणसाला थोडस आळस येतोच की. असं वाटतंय चला ठीक आहे, थोडं लेट का होईना होतेच की काम शेवटी.
बिर्याणी.
नवनाथ, झालं का जेवण? हो झालं, तुमचं झालं का?
पहिल्यांदा फर्स्ट टाइम दिवाळीला.
किती दिवस सुट्टी आहे ताई? मी तीन तारखेला जॉईन होणार आहे कामावरती. त्यामुळे दोन आठवडे सुट्टीवर आहे मी. नवनाथ, जेवण झालं का? हो झालं, तुमचं झालं का? नवनाथजी हाय.
हा. त्या पोरगं राहिलं असतं तर तुम्हाला ठेवायला लागलं.
तिनं काय केलं, तिचं नाही का वजन झालं होतं ऐंशी किलो आणि गेली तिथं तिथं आता माझं वजन किती होतं काय होते.
नवनाथ पारकर मॅम, जेवलात का? हो जेवले, तुम्ही जेवलात का? विकास, तुम्ही घरात सर्वात मोठे आहात का ताई? हो. नवनाथ पुण्यात कुठे जॉबला? नाही हो, इतकं डिटेल्स मी नाही देऊ शकत ना, सॉरी. इतकं डिटेल्स नाही सांगू शकत लाईव्ह वरती कुठे काय.
कोणतं क्लिनिक आहे?
काही गरज नाही. कशाची हो विकास? पूर्ण डिटेल द्यायची. हा, ते मी नाही देत लाईव्हला. मी कधीच माझी पूर्ण डिटेल देत नाही, देणार पण नाही मी.
आपण
इतकं असं डिटेल नाही ना देऊ शकत.
मी पण मला सुद्धा खूप छान
ताईसाहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा नंदुरबार. सुधाकर दादा नमस्कार, जय भीम. कशात तुम्ही? जेवलात का?
ते सर्वांनी काळजी घ्या.
ताईसाहेबांना सांगणे आहे की तुमचा आशीर्वाद आहे तर मला काहीच होणार नाही. हो हो सुधाकर दादा, नशिबात असेल तर भेट तर नक्की होईल, पण आम्ही तुम्हाला ओळखू पण तुम्ही आम्हाला ओळखू शकणार नाही. असं काही नाही हो विकास दादा. ओळखणार की, न ओळखायला काय आहे तवा. ओळख तुम्ही पण दाखवा. तुम्ही ओळख दाखवली तर आम्ही ओळखू की. असं कुठं म्हणतोय तेव्हा की आम्ही ओळखणार नाही.
नाही टाकलाय कुठं? विशांत विशांत.
कुठल्या नंबरवर आहे?
हम्म, दोन्ही ह्याला माझ्याकडे नंबर त्याचा
थांबा थांबा एक मिनिट मामा.
चव्वेचाळीस चौसष्ट एक आहे लास्ट.
शेवटचा दुसऱ्या नंबर
हम्म. काय झालंय का?
नव्वदचा, नव्वद नव्वद शेवटचा.
शेवटला नव्वद त्याला नाही स्टेटस दिसत त्याचा आता. थांब एक मिनिट. काही काही सिरियस आहे, काय झाले?